ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो शिवलीला अमृत अध्याय करावा हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच बाधा ग्रहपीडा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्व नाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा अध्याय सुरू करण्यापूर्वी एक विनंती करते की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये हर हर महादेव जरूर लिहा की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल शिवलीला अमृत अध्याय अकरावा श्री गणेशाय न नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्षे भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्षे धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिकेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नान नाना फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाचे रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा का एका काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात मान्याई राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतिवान प्रजा दक्ष होता प्रजा राजाची स्तुती करीत होती सुंदर पतिव्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूर दाता हे सर्व पूर्व जन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रते केली तेव्हा त्या ते दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत मातापिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवीत कौतुकाने हळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्य

पराशर ऋषी पूर्वी राक्षसत्र केले होते भद्रसेन राजाचे पराश ऋषी कुलगुरू होते ऋषी मंडळी दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे स्वागत करून कुशल विचारून पूजन केले वस्त्रे आभूषीणी दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव अम्मा तोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जग या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणी आवडत आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राजसू वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी संभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले यासंबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वैश्या होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती, ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनमान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करत असे तिने चालवले उदार आणि वृत्तीने तयार करून त्याची पूजा ब्राह्मणाकडून करून घे त्यांना दान, दान दक्षिणा दे तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुदाशाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिव तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे शिवपूजा शिव, शिव कीर्तन गायन होत असे महानंदीच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्य शाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाराचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना बसवले त्यांच्या पाहिले व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदेच्या हाती महानंदेला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्याजवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी प्रवेश करीन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव अवश्य म्हणून महानंदेने तेजस्वी शिवलिंग नृत्य शाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघीही रत्नखचित मंचकावर झोपली तिला झोप पाहून शंकरांनी लीला मंचकावर नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्यांनी जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते, के ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नि शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक महानंदा घाबरी झाले शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्नी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नम शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्षे धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचेवर चेंडू झिल्लेला त्या सहजपणे महानंदेला वर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग ही सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे मनात शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुधा तृष्णा नाही म्हणून तेथे भेदबुद्धी काम क्रोध दुःख मध मत्सर नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गो कल्पतरुची बने कामधेनुची किल्लारे चिंतामणीचे घरे तेथे ते शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येतात त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य आता हे दोगे का हे दोघे किती किती करतील आयुष्य आहे कृपया आम्हाला सांगावे कारण हे दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहे म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरेच सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा ऐक तुझ्या मुलाला आज बारा वर्षे पूर्ण झाले आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा तुझा मुलगा मृत्यू पावेल एक तास राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषींनी त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फोरण होऊन महान नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रज तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले आणि शिवाने सत्वापासून विष्णू राजापासून विधाता तमगुनापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधात्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीव होईल शंभर घट आणू त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची पाने ठेव रुद्रपठण करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस करावे तर तुझा मुलगा वाचील ऋषीने अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यूच्या संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तीभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मा आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील क्षुभलक्षणयुक्त असे हजार ब्राह्मण हजार मातीचे घड गंगाजला भरले त्यावर आम्र पल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राच्या घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य आला तेव्हा राजपुत्राचा जवळ आला आणि राजपुत्र होऊन पडला वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला परश ऋषीने राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडीत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजण प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शिंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याचवेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारित मारित ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव राजाच्या अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्यांनी पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दान राज राजाला, दिला। व्यास, गुरु विद्या कला त्यांना पूर्ण अवगत असतात देवतांना त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्निमूर्तीमंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपल्या त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तू कोणाच्या आगेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे तु संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतधाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदाच गेले तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत देखील जरूर शेअर करा चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद